Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24 मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. मी सैफन नदाफ. आपण पाहतात विश्व 24 न्यूज, हर पल आपके साथ. बदनापूर येथे काँग्रेस पक्षाच्या वतीनं राज्यपाल व त्रिवेदी यांचा तीव्र निषेध. बदनापूर छत्रपती shivajimaharaj चौकात राज्यपाल भगतसिंग कोश्यारी व भाजपाचे प्रवक्ते सुधांशु त्रिवेदी यांच्या अखंड हिंदुस्थानाचे दैवत छत्रपती shivajimaharaj वरील अपमानजनक बैताल वक्तव्याचा जाहीर निषेध करण्यात आला. यावेळी तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सुभाष मगरे, जिल्हा उपाध्यक्ष शेख अनवर अत्तार, शहराध्यक्ष शेख जावेद बागवान, साडूबाई, दीपक कायदे, युवा नेते शफी इनामदार, राजू शेख, समीर बिल्डर, विलास साबले, विकास रगडे, फारुख शेख, वसीम हलवाई. या प्रसंगी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष सुभाष मगरे यांनी छत्रपती शिवरायाच्या जीवनावर अपमानजनक वक्तव्य करणाऱ्या सर्वच व्यक्तीवर कठोर कारवाई करावी असेही सांगितले. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबून आपल्या चॅनलला पुढे वाढवा. Vishwa 24 News, हर पल आपके साथ.
औरंगाबादमध्ये एका कार्यक्रमामध्ये आपल्या राज्याचे राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांनी जे आपल्या महाराष्ट्राचं जे अस्मितेचं जे दैवत आहे छत्रपती shivajimaharaj यांच्याबद्दल त्यांनी जे चुकीचं वक्तव्य केलं त्याबद्दल मी बदनापूर काँग्रेस कमिटी व शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने त्याचा जाहीर निषेध करतो. त्यानंतर भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय प्रवक्ते यांनी सुद्धा shivajimaharajबद्दल असंच एक वक्तव्य करून त्यांनी सुद्धा shivajimaharajचा एक प्रकारे अपमान केलेला आहे. त्याबद्दल पण मी त्रिवेदीचं जाहीर निषेध करतो. या अगोदरही या भगतसिंग कोश्यारी यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले या त्याच्यानंतर संभाजी महाराज, शाहू महाराज यासारख्या महापुरुषांना अपमानित केलं. याबद्दल मी त्या कोश्यारीची जाहीर निषेध करतो आणि मी आपल्या भाजपच्या वरिष्ठ नेत्यांना अशी विनंती करतो की या राज्यपालाला तुम्ही परत दिल्लीला बोलवा आणि दिल्लीमध्ये त्याला काहीतरी चांगलं काम करायला सांगा. हे भाजपचे लोक मुद्दामहून अशा प्रकारे अपशब्द वापरून समाजासमाजामध्ये तेढ निर्माण करतात. आज आमचे देशाचे नेते राहुलजी गांधी आज रस्त्यावर उतरून सर्व लोकांचा आशीर्वाद मागतायत. या मागे फार मोठं क्षेत्र शस्त्र आहे. या भाजपच्या लोकांनी खरं म्हणजे महागाईवर बोलायला पाहिजे, लोकांच्या रोजगारावर बोलायला पाहिजे. या सर्व गोष्टीवर पाणी फिरण्यासाठी अशा काही गोष्टी सांगतायत आणि असे लोक मुद्दामहून काहीतरी या सर्व बाबीवरून लक्ष दूरित करण्यासाठी या अशा घटनेचा वापर करतात. आज मी आपल्या भाजपच्या सर्व नेत्यांना विनंती करतो की आपण एक ठराव घेऊन या राज्यपालाला परत पाठवावं. एवढंच बोलतो, इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्व महाराष्ट्र राज्याचे, ज्यांना महाराष्ट्राचा सर्व समाज दैवत मानतो, असे महाराष्ट्र राज्याचे आदरस्तंभ व सर्वांसाठी प्रेरक असणारे छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल महाराष्ट्र राज्याचे भाजपाने पाठवलेले पार्सल राज्यपाल भगतसिंग कोश्यारी हे नेहमी वादग्रस्त विधाने करत असतात आणि वेळ पडेल तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज तसेच शाहू, महात्मा फुले, आंबेडकर, ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले अशा महापुरुषांबद्दल नेहमीच वादग्रस्त विधाने करीत असतात आणि वेळोवेळी महाराष्ट्र राज्याचा अपमान करण्याची संधी सोडत नाही. अशा या महाराष्ट्रद्रोही राज्यपालाला महाराष्ट्र शासनाने आणि केंद्र शासनाने वरती बोलावे आणि इथून त्यांना महाराष्ट्रातून हद्दपार करावे, अशी आम्ही या ठिकाणी काँग्रेसतर्फे मागणी करीत आहोत. तसेच राष्ट्रीय प्रवक्ते हिमांशू त्रिवेदी यांनी काल परवा छत्रपती शिवाजी महाराजांचा असंच एका वाक्याने अपमान केलेला आहे. या ठिकाणी मी त्या सरचिटणीचा सुद्धा या ठिकाणी निषेध करीतो आणि त्या सरचिटणीसाला जर भारतीय जनता पार्टीला जर खरंच छत्रपती शिवाजी महाराजाबद्दल प्रेम असेल, महाराष्ट्राबद्दल अस्मिता असेल, तर महाराष्ट्राचे सर्व नेते, गटनेते, भाजपाचे देवेंद्र
व शहर काँग्रेस कमिटीतर्फे सर्व कार्यकर्ते याच्यामुळे जमलेला आहे की आपल्या महाराष्ट्राचे राज्यपाल व भाजपचे प्रवक्ते सुधांशु त्रिवेदी यांनी जी आपले सगळ्यांचे आदर्श छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल जे आक्षेपार्ह चुकीचं वक्तव्य केलं, त्या चुकीच्या वक्तव्याबद्दल आम्ही सगळे इथं त्यांचा तालुका काँग्रेस कमिटी व शहर काँग्रेस कमिटीतर्फे जाहीर निषेध, निषेध, निषेध करतो.
कोश्यारीचा राज्यपाल कोश्यारीचा राज्यपाल कोश्यारीचा भाजपचा भाजपचा भाजपचा
जाहीर निषेध. जाहीर निषेध. जाहीर निषेध. जाहीर निषेध. जाहीर निषेध. जाहीर निषेध.
या भाजप सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
भाजप सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. बोलो तुम, बोलो, अपने तालुका अध्यक्ष बोलो.
नहीं, भाई, वो आखिरी में बोलते थे. वो आखिरी में भाषण करते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.